नमस्कार, वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ स्वतःच्या काही अनुभवानंतरनं बनवतोय. देवघराची हेळसांड नको, देवघर तुमच्याप्रमाणे ॲडजस्ट करू नका, कारण देव तुम्हाला ॲडजस्ट करेल. हा अतिशय महत्त्वाचा विषय. मित्रांनो, देवाच्या दृष्टीने काही असेच प्रत्यक्ष अनुभव घेतले, कारण मी वास्तू व्हिजिटला प्रत्येक ठिकाणी जातो आणि हो, मी स्वतः जातो, असिस्टंट पाठवत नाही. ही गेले बावीस वर्षापासून माझी स्वतःची पद्धत आहे. आता माझ्याकडे ऑनलाईन कन्सल्टन्सी आणि ऑफलाईन कन्सल्टन्सी दोन्ही आहेत, पण काय होतं, सर्वात जास्त मला आवडतं प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटला जाणं. त्या प्लॅनवरनं दहा टक्के वास्तुशास्त्र आणि तुमचं घर कळतो. पण घराच्या दाराला उंबरा आहे का नाही, तुमच्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कुठे ठेवलेल्या आहेत, कोणता रंग कुठे आलेला आहे, हे सगळं मित्रांनो प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटमध्ये कळतं आणि मला हे खूप आवडतं. नवनवीन माणसं भेटतात, त्यांचे प्रॉब्लेम समजतात आणि माझ्याकडचे उपाय मी त्यांना देतो आणि हळूहळू ते प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला सुरुवात होतात. असं सुंदर आवडतं क्षेत्र माझं आहे. यामध्ये मित्रांनो काही गोष्टी खटकतात, बऱ्याच गोष्टी खटकतात, पण त्या कव्हर होऊ शकतात. पण मला असे काही अनुभव आले ते मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. देवघराच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणा हा बहुतांश पन्नास टक्के घरात होतोय. लक्षात घ्या, देवघर म्हणजे अडगळीची खोली नाहीये. देवघर म्हणजे ॲडजस्टमेंट, कुठेतरी जिथं जागा मिळेल तिथे बसवली असं नाहीये. देवघर शुद्ध, पवित्र, सुंदर अशी देवाच्या घराची जागा आहे. त्याला शू रॅक सारखं किंवा तुमच्या कपड्याच्या कपाटासारखं किंवा बुक रॅक प्रमाणे कुठेही मांडू नका, ही माझी कळकळीची विनंती. यासाठी हा व्हिडिओ आहे. आता विषय सुरू करू. तुम्ही म्हणाल की सर खरंच हा आवडता विषय सगळ्यांचा, आवडता जरी असला तरी मित्रांनो खूप सेन्सिटिव्ह आणि महत्त्वाचा विषय आहे. अरे लक्षात ठेवा, ज्या परमेश्वरांनी आपल्याला आज हे जिवंत ठेवलेलं आहे कोरोना नंतर सुद्धा, आणि ज्याच्या आशीर्वादामुळे आज आपण हे जग बघतोय, अशा परमेश्वराची हेळसांड अनेक घरामध्ये मी पाहतोय. त्यामुळे पाच नियम थोडेसे लक्षात ठेवा मित्रांनो. लक्षात घ्या, एकतर तुम्ही इंटिरियर करताय पंचवीस पंचवीस लाखाचं. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये सगळ्या गोष्टींना जागा आहे. Oven, mixer, grinder, fridge, T V, ते भांडी घासायचं मशीन, कपडे धुवायचं मशीन, अजून काय काय गोष्टी आलेल्या आहेत, टी व्ही, घरामध्ये वॉर्डरोब, वॉकिंग वॉर्डरोब, त्याला हे त्याला ते सगळे प्रकार ॲडव्हान्स पद्धतीचे, अक्षरशः ॲटोमॅटिक वॉर्डरोबच्या दरवाजे, घरामध्ये सगळं ॲटोमेशन, लाखो करोडोचा खर्च करणार. सग डायनिंग टेबलापासून ते शू रॅकपर्यंत घरात जागा सगळ्यांसाठी आहे. पण एकच अशी गोष्ट दिसतीये की ज्याच्यावरती हे सगळं मिळवलंय त्या देवघरालाच कुठेतरी कुठेतरी कोनाड्यामध्ये ठेवतात. आणि वास्तू विजिटला गेल्यानंतर मी जेव्हा बघतो तेव्हा डोकं फिरतं माझं. अरे हे ऐश्वर, हे तुमचं उत्तम आयुष्य, ही तुमची लक्झरी कुणी दिली आहे? परमेश्वराच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रयत्नांनी आणि आईवडिलांच्या कृपेने. मग ह्या परमेश्वराला तुम्ही असं कोनाड्यात का बसवलंय? जवळपास साडेतीन करोडचा फ्लॅट, ऐंशी लाखाचं फर्निचर, अशा घरात गेल्यानंतर खरं माझं डोकं फिरलं. साहेब, सगळ्या गोष्टींना जागा होती पण देवाला जागा नव्हती. मी पाहतोय, यार ये तो बहुत अच्छा, हे खूप छान आहे, खूप मस्त आहे, हे बेस्ट आहे, वा छान केले फर्निचर, बेडरूम मस्त आहे, हे ते सगळं ठीक आहे. देवघर काय दिसायला तयार नाही. देवघर अशा ठिकाणी होतं, मुलांच्या रूममध्ये जे एक त्यांचं बुक रॅक होतं, त्या बुक रॅकच्या कोपऱ्यात कुठेतरी तांबणामध्ये तांब्याची डिश, तांबणात ते देवघर देव ठेवले होते. सगळे देव काळे कुट्ट पडले होते, धूळ बसली होती. मुलाचा कम्प्युटर लखलखीत स्वच्छ, गेमिंगचे सगळे डिव्हाइस लखलखीत स्वच्छ, त्याची अख्खी बेडरूम म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमधली बेडरूम असल्याप्रमाणे लखलखीत आणि एकदम चक्क. पण ते देव असे कुठेतरी खोदकाम केल्यानंतर न देवाच्या मूर्त्या किंवा काही भांडी सापडतात ना, तशा पुराण संग्रहालयामध्ये ठेवलेली किंवा तिथून आणलेली पारंपरिक देव होतं. आता लक्षात घ्या, त्यांना सांगितलं ही ईशान्य दिशा आहे, इथे कुणीतरी देवघर करायचं. पण देवघर करायला देखील मोठी मानसिकता लागते. ज्याच्या घरामध्ये मी मोठमोठी देवघर बघतो ना, सलाम करतो. खूप मोठी देवघर नको, पण देवाला व्यवस्थित जागा पाहिजे. मी म्हणलो साहेब एवढी तुम्ही, आणि त्या घरात गेल्यापासून त्यांना प्रॉब्लेम सुरू झालेले होते, हेही लक्षात ठेवा. कारण तुम्ही ज्या गोष्टीवरती इथपर्यंत आलाय त्याच गोष्टीला तुम्ही टाळताय. म्हणलं तुमच्या, अहो काय ते आमचं छोटं घर होतं, त्यात देवघर ठेवायला जागा होती, पण काय झालं इथं ऑटोमेशन केलं, मुलाला ही रूम दिली, मुलीला ती रूम दिली, आमचा हॉल हा मोठा फ्लॅटमध्ये सुद्धा एंटरटेनमेंट हॉल होता, म्हणजे टीव्ही बघण्यासाठी सेपरेट हॉल होता, डायनिंग हॉल होता वेगळा, आणि देवघराला तामणात ठेवलंय. नाही म्हणले आम्हाला काय अलाइनमेंटच झाली नाही. आम्ही इंटिरियर पर्सनना म्हणलं, तो इंटिरियरवाला म्हणला की ह्या कपाटात आपण देवघर ठेवूयात, एवढं देवघर सफिशियंट आहे. अरे देवाला काय तुम्ही एक हे समजताय का, किरकोळ समजताय का तुम्ही? लक्षात ठेवा, तुम्हाला जर नसेल तर तुम्ही देवघर नका करू, इच्छा नसेल तर देवघर नका करू, पण असं सांदी कोपऱ्यात कुठेतरी तामणात ठेवू नका. आणि जर ठेवलं तर व्यवस्थित पूजा करा, किंवा जे करतायत त्यांच्या हवाली तरी करा, नाहीतर मग प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात. आणि पुढचं गाराणं ऐकलंच त्यांचं. मी त्या घरात होतो तेव्हा देवपूजा व्हायची, पण या देवघरात इथं आल्यापासून देवपूजा होतच नाहीये. अरे होईल कशी? तुम्ही देवघरच काढून टाकलं. कारण ते जुन्या घरात जिथं होते त्यांच्या टू बी एच के फ्लॅटमध्ये संगमरवरी देवघर ठेवलं होतं, त्याच्यामध्ये देव होते, त्यामुळे रोज पूजा व्हायची. इथे कपाटात नेऊन ठेवलेलं आणि त्याला दरवाजा बंद करून डिझायनर सगळं काहीतरी ओम स्वस्तिक लावून छानपैकी प्लायवूडच्या दरवाजाने काचेने ते देवाला बंद केलेलं आणि ताम्हणात देव ठेवलेले. जवळपास मी विचारलं पंधरा दिवस पूजाच झालेली नव्हती. आणि पूजा म्हणजे काय कळत होतं की इथं आल्यापासून कदाचित त्यांनी देवाला हात सुद्धा लावलेला नाहीये. मग प्रॉब्लेम झाले ना सुरू, नाही नाही सर बरोबर, तिकडं पूजा व्हायची देवाची, इकडं इच्छाच होत नाही हो देवाची पूजा करायची. अरे इच्छा कशी होईल तुम्ही जर देवाला कपाटात बंद केलं तर? त्यामुळे लक्षात ठेवा, देवाला कपाटात बंद करू नका. देवघर असं पाहिजे की त्या देवानी तुमच्याकडे आणि तुम्ही देवाकडे रोज बघितलं पाहिजे. अख्ख्या वास्तुविश्वामध्ये आणि या अख्ख्या यूट्यूबवरती इतका जबरदस्त देवाच्या बाबतीतला व्हिडिओ करण्याची ताकद कोणाकडे नाहीये, कारण हे अनुभव आहेत. मी माझे असिस्टंट कधी पाठवत नाही, प्रत्यक्ष प्रत्यक्ष ठिकाणी जातो. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, दहा बाय दहाच्या घरापासून ते नेते मंडळींच्या घरात सुद्धा वास्तू व्हिजिटला मी जातो, कारण असिस्टंट ठेवत नाही, कारण पटतच नाही पहिली गोष्ट. त्यामुळे अनुभव केव्हा मिळणार? दु हा अनुभव झाला. नंबर दोनचा अनुभव, एका वास्तू व्हिजिटला गेलेलो होतो. घरामध्ये कळकट्ट मळकट्ट सगळंच होतं. त्या घरामध्ये स्वच्छता नव्हती. पाय ठेवल्यानंतरनं पायाच्या पाय पुसण्याला देखील किटण लागत होतं. उमरा धुळीने भरलेला होता. दरवाजे तर अनेक दिवस पुसलेले नव्हते. दोघंही आय टीमध्ये आणि बाहेरून जेवण यायचं त्यांच्याकडे, घरात करणार कोण? असंच एका ठिकाणी बघत गेलो, म्हटलं देवघर कुठे आहे? तर देवघर मित्रांनो असंच ठेवलेलं होतं की जेणेकरून पाटावरती देवघर मांडलेलं आहे. एक चौरंग, त्याच्यावर पाट आणि त्याच्यावरती एक लाल वस्त्र ठेवले, त्याच्यावरती देव ठेवलेले आहेत. आपण तो दिवाळीत किल्ला करतो ना, तशा पद्धतीने देव ठेवले होते. हॉलमध्ये आल्या आल्या समोर, अरे तुम्हाला एवढं तरी कळलं पाहिजे की देवघर म्हणजे तिजोरी आहे.
तिजोरी आणि देवघर लोकांना दिसलं नाही पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि बरं ते असे ठेवतायत की लोकांना आल्यावर समोर उदबत्ती सुद्धा लावलेली नाही. सेम जवळपास महिनाभर तरी पूजा झाली नसेल आणि तिथे फुलं ठेवलेली आहेत, ती वाळून गेलेली आहेत. म्हणलं काय झालं? अहो नाही, हे पूजा करतात आणि हे आता आउट ऑफ आहेत, मग कोणी करतच नाहीये. पण मुलगा होता, मुलगा तरी वय वर्ष वीस बावीस वर्षाचा, त्याच्याकडनं पूजा करून घ्यावी. बरं निदान ते सुकलेली फुलं तरी ठेवावी. अहो अशी कंडिशन आहे एक एक बुद्धू लोकांची. दसऱ्याला लावलेलं दरवाजावरचं तोरण झेंडू हा पुढच्या गुढीपाडव्याला काढतात. दरवाजावरती शुभचिन्ह लावणार नाहीत, पण नवनवीन सगळे फॅशनेबल आलेले डेकोरेटिव्ह आयटम लावलेले आहेत. ही अशी कंडिशन सध्याची. मग तो देव तारणार कसा? मग गाड्यांचे अचानक होणारे ॲक्सिडेंट, तुमच्या कर्जबाजारी, पैसे तुमचे कुणी चोरून नेणे, तुम्हाला फसवणे, कुठल्याही प्रकारची केलेली मेहनत ही वाया जाणे, मुलाबाळांना नोकरी न लागणे, तुमच्या घरामध्ये अपत्यप्राप्ती नसणे, फायनान्शियल प्रॉब्लेम असणे, कोणत्याही प्रकारे फसगत होणे, आरोग्याच्या तक्रारी. मित्रांनो, या सगळ्यांना तारणारा कोणी? तो देव आहे. आणि लक्षात घ्या, ज्या देवानी तुम्हाला सुंदर घर दिलंय ना, मग त्या देवाला तुम्ही सुंदर घर का देत नाही? लक्षात घ्या, हे अतिशय महत्वाचं आहे. मी लाखो करोडोचा फ्लॅट घेतला आणि देवाला दोन फूट बाय दोन फुटाची जागा देऊ शकत नाही. किती वाईट गोष्ट आहे. हिंदू संस्कृतीमध्ये आधी देव. मी जिथे वास्तू व्हिजिट करतो, म्हणजे एखादा सर आम्हाला वास्तुनुसार भरपूर लाखो फ्लॅट लोकांना वास्तुनुसार हुडकून दिलेत, घेऊन दिलेत, घरं बांधलेली आहेत. माझी पहिल्यापासून पद्धत अशी आहे, मी असा फ्लॅट निवडून देतो जिथे त्या कर्त्या परमेश्वराला नक्कीच छान जागा असेल, देवाला सुंदर देवघर असणारं घर मी निवडून देतो. अरे ते देवाचं देवघर पहिल्यांदा महत्वाचं आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या नंतर. इथे सध्या हीच कंडिशन आहे की इथे त्या डीजेला, पार्ट्यांना लाखो रुपये खर्च करतील, पण वास्तुतज्ञाला, ज्योतिषाला किंवा एखाद्या गुरुजींना पैसे द्यायचं म्हणलं की बजेट खूप जास्त आहे, परवडत नाही, केवढी फी आहे. अरे तुमचा करोडोचा फ्लॅट कर्जबाजारी पडलेला आहे, एका वास्तुतज्ञाच्या कन्सल्टंटनी तुम्ही त्यातनं बाहेर पडणार आहात आणि फीचा विचार करताय. प्रॉब्लेम तुम्ही करून ठेवलेले आहेत, सॉल्व आम्ही करायला बसलेलो आहे. पण लक्षात घ्या, याला परमेश्वराचा आशीर्वाद लागतात. त्यामुळे या व्हिडिओचं म्हणणं असंच आहे, ईशान्य पूर्व किंवा उत्तरेला तुम्ही देवघर घेऊ शकता. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला असावं, अगदीच नसेल तर पश्चिमेला ठेवू शकता, परंतु लक्षात ठेवा रोज पूजा होणं गरजेचं आहे. देवघर स्वच्छ नीटनेटकं हवं, सुंदर हवं, साफसफाई हवी. रोज अष्टगंध लावून पूजा करायची आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. देवघर अतिशय सुंदर आणि छान ठेवा, कारण तुमच्या शरीराला जसा आत्मा आहे तसं आत्मकारक तुमचं देवघर हे घराचा आत्मा आहे. आत्मा सुंदर तर आपली संपूर्ण वास्तू सुंदर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. माझी वास्तू आणि ज्योतिष कन्सल्टन्सी हवी असेल नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करा आणि नाव नाव नोंदवा. शुभम भवतु.